आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. सामाजिक कार्यकर्ते व मुस्लिम समाजाचे नेते आय्याज मुल्ला यांना मारहाण केल्याप्रकरणी मिरजेत मुस्लिम समाज आक्रमक. गुन्हेगारांना तातडीने अटक करून गुन्हा नोंद करण्याची निवेदनाद्वारे प्रांतांकडे केली मागणी. कवठे महांकाळ येथे सामाजिक कार्यकर्ते व मुस्लिम समाजाचे नेते आय्याज मुल्ला यांना व त्यांच्या कुटुंबाला झालेल्या मारहाणीबाबत मिरजेत समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने झालेल्या घटनेच्या निषेधार्थ प्रांतांना निवेदन देण्यात आले. कवठे महांकाळ येथे मुस्लिम समाजाचे कार्यकर्ते व नेते आय्याज मुल्ला यांना व त्यांच्या कुटुंबाला मारहाण करण्यात आल्याने मुस्लिम समाज हा राजकारण करायचं की नाही असा प्रश्न पडला आहे, असे अय्याज नाईकवाडी यावेळी बोलत होते. मुस्लिम समाजाच्या म्हणजेच अल्पसंख्याक समाजाच्या या प्रकारे मारहाण करून गुंडगिरी व दहशत माजवणे हे आता सामान्य होत आहे, असे निवेदनाद्वारे सांगण्यात आले. देश कायदा व संविधानाने चालतो हे काही जण विसरत असतील तर कायदा व सुव्यवस्था ज्यांची जबाबदारी आहे त्या लोकांनी त्याची दखल घेऊन समाजकंटकी दुष्ट प्रवृत्तीवर वचक व नियंत्रण ठेवायला हवे, असे यावेळी निवेदनाद्वारे प्रांतांना मत मांडण्यात आले. या घटनेचा मिरजेत समस्त मुस्लिम समाज व झालेल्या हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यासाठी प्रांतांना निवेदन देण्यात आले. या घटनेबाबत वरील पातळीवरील चौकशी व्हावी तसेच गुन्हेगारांना तातडीने अटक व्हावी व गुन्हा नोंद व्हावा अशी मागणी यावेळी मुस्लिम समाजातर्फे प्रांतांना करण्यात आली. यावेळी आयाज नायकवडी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक अतहर नाईकवाडी, शकील पिरजादे, मुस्तफा बुजुर्ग, जैलाब शेख, हनीफ तहसीलदार, इम्रान तहसीलदार, सुलेमान मुजावर, कामिल बागवान, तौफिक कोतवाल व इतर मुस्लिम समाजाचे मान्यवर यावेळी उपस्थित होते. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.